नमस्कार सर्वांना, कशा आहात तुम्ही? आहेत ना सर्व ठीक? तर मी जयश्री आपलं सगळ्यांचं स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलवर. हे का संपूर्ण कामं झाले, तर चला सुरुवात करायच्या आधी गायू कुठं गेली, गुम झाली. पप्पाने आणलेत खूप सारे. किशा ओ मेरा गाऊन उठा और अंदर रख गया. तर चला इथं सामान आणून ठेवलेलं आहे तसंच. आणि मी आताच घरातली कामं करून घेतले. गायू आहे ते माझे कपडे घेऊन गेली बघा. आणि हे बॅग आणि इथं पण ठेवलं आहे आणून. गाईची संतोषनं पाठवलेली बाहुलीची वाट लावली सगळी. तर हे बघू शकता भाव तरी डॉल का गई, डॉलला लंगू पंगू केलंय बरं का. तर चला काय काय आणलंय सामान बघूया. काय आहे, थांबा दोन मिनटं लागल. आता आलेत ना, तर बघू शकता हे भरलंय.
ये पापा,
काय काय आणलंय बघू आता. काय काल काय वस्तू आणलेले खायला, खायलाच आणतात नुसतं.
देखो
हा च्यवनप्राश आणलेला आहे पप्पाने. हे बघा पप्पाचं च्यवनप्राश.
चम्मच पाच
पप्पा झालेत आता आमच्या सासूबाईंबद्दल ते केस कापलेत ना पप्पाने.
अरे, इसको कपड़े पहनाओ, नंगा घूम घूम रहा है देखो।
तर दिवसभर काय म्हणते माहिती आहे, पप्पांचं नाव ठेवलं आहे टकलिया पप्पा. आपके फेवरेट हीरो का नाम आता है का? आपके फेवरेट हीरो का नाम क्या है?
टकले पापा,
<laughs> इधर आओ इधर आओ, मेरे टकले पापा बोलती. बघा, आपके फेवरेट हीरो का नाम क्या है?
मेरे पापा।
बघा आता कधी पलटली, मेरे टकले पापा बोलते, झूठ बोलती. लोक कॅमेरा तू कुठं पण लगेच शब्द कुठं पण काय माणसात फिरवती. आणि ते काल झोपले त्यांना त्यांना एवढं पिडून काढले. म्हणते कोण बोललं नाही, ते ज्याचं त्याला सोनू अभ्यास करत होता म्हणती पप्पांच्यावर जाऊन झोपली. म्हणती मेरे फेवरेट हीरो का नाम क्या है? मेरे टकले पापा. तिने बोला ना, दिवसभर चिडवती त्यांना लय.
मुझे टकले पापा बोलता।
बोला का पापा क्या हो गए, टकले हो गए?
हाँ हाँ, टकले होगा। ये को ये को टकले पापा, ये को पापा टकले हो गए,
हाँ बघा बघितलं का? नाही बघितलं का? टकले हो गए ऐसे नहीं बोलते पप्पा. चला तर नाही नाही
ये टकले हो गए। ये इसकी चोटी है इसकी।
माग चोटी नाही थोडीशी ठेवलेली. तर दिवसभर म्हणत असती दादांना पण, दादा पप्पा टकले हो गए टकले असे म्हणते. तर थांबा, तर चला हे डान्स करते बघा. इधर आओ, हां तुम्ही डान्स बघत राहा. बघ इधर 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 करो, इधर हम्म, करो, हा दिखा दो. ते डान्स करताय, ती कुणाला दाखवताय पप्पाला. किसको दिखा रही है डान्स?
पापा को टकले पापा को देख रहा है।
<laughs> बघितलं का? मेरे टकले पापा म्हणत असते दिवसभर. बघा ती आहे म्हणून एवढं करमतंय, नाहीतर अं, काय हालत खराब झाली असती लय. ती पुऱ्या एवढ्या तिथं पण एवढं दुःख होती ना माणसांना. फक्त गायूबद्दल सगळ्यांचा चेहरा हसू होतं सगळ्यांच्या, कारण ती लहान एकच सगळीकडून लुडबडत होतं. ती पप्पा एक कोपरा पकडलेले तिचे, म्हणजे घरात तीन दिवस ती घर घराच्या बाहेर आले नाही, तीन दिवस दिसले नाही, एवढे रडत होते. आणि बाकीचे सर्वांना ना गायूच, अं, गायला बघून सगळ्यांचं मन इथं तिथं हे होत होतं. आता घरात खूप खूप बकास, म्हणजे आ- मायाला खूप बेकार वाटायला लागले, कारण भाऊजी आता कामाला हळूहळू जावं लागणारच का नाही गेले तर मुलं पण शाळेला स्टार्ट झाले. चिंगूची दहावी अं, सुट्टी होती बारा तारखेपर्यंत घरात मुलांना, त्यामुळे ती थोडंसं आम्ही आल्यानंतर पण त्यांना बरं वाटलं. ती बघा मामाने पाठवलेली, अं, संतू मामाने सगळी टकली गंजी सगळी करून टाकली.
नहीं.
अं, ही अं, तिचे बूट बीट कुठे गेले काय माहित, जुता बिता फेक दे असं.
ये है ना.
हा हे ना. तर लई घरात पण काम आणि थोरले दीर पण आता कामाला इकडे तिकडे लागले आपापली आता, म्हणून का नाही घरात सगळी गेले, ननंदबाई वगैरे सगळ्या गेले. मग माया एकटी राहिली, त्याला म्हणजे आत्या राहायच्या दिवसभर बोलत, मग तिचं ना नको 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 झालंय बघा तिला.
पापा, इसको मुझे लेके जाए बाहर.
हा निकले बाहेर.
हम मुझे लेके
हे बघा नुसतं गायूचा खजाना आहे. ये क्या है बता दो, जल्दी जल्दी पकडो. हे बघा कंची मचरी, इधर आओ इधर आओ.
कच्ची मछली.
तर ही आहे पतंजली गायू, गायू खूप चमनी, गायूची चमनी आहे, च्यवनप्राश आहे अं, पतंजलीचं पण गायू खूप आवड करते, राजश्री पण खूप खायची बरं का.
नहीं.
इधर बैठ के बताओ, तेरी चमनी है ना ये तुम दिख रही.
हाँ, चमनी.
हाँ गायूची चमनी आहे.
चमनी है पापा.
हाँ हाँ, ये क्या क्या है?
ये है कच्ची मछली.
कचरी मचरी है, कचरी मचरी आहे. तर ही पण कचरी मचरी आहे. अहो, पंडित ज्यूस किती आणले? हळदी, हळदी नव्हती, हळदी आणली. तर हटो हटो हटो, जल्दी जल्दी निकालने दो.
है ना. ये देखो, एप्पल का जूस, एप्पल का जूस.
तर हा तर हे बघा, अ, हे आहे आलू भुजिया दोन पॅकेट. नटखट आणलं नाही रे ती हे
यार पूछ है.
नट्स हे आहे, खट्टा मिठा आहे.
पापा, पापा
ही पण अजून हळदीचं पावडर आहे.
पूछ रही है.
कॅडबरीचा काय ढेरच लावता का काय, नुसतं ही खाऊन खाऊन दात किडवून घेते. कॅडबरीचे हे सहाच पॅकेट आहे ना, सहा एक कॅट ह्याच्यामध्ये बॉक्स आहे हा, सहा कॅडबरी आहेत ह्याच्यात ह्या बॉक्समध्ये. तर सहा सहा अठरा, सात्रिक अठरा. तर ह्याच्यात झाले हे आहे त्यांच्यासाठी गायू पिलू, गायूसाठी हे आणले, ज्यूस आणलेला आहे. एक मिनिट एवढं करते. ही ज्यूस आहे आणि त्याच्यामध्ये काय आणले, हे माउथवॉश आहे ना, ही पप्पांना लागतं टॉफी, ही कोण खात नाही, पप्पाच खाते फक्त.
मैं खाती हूँ.
चॉकलेट आहे. पान नसतं का हिरवं पान? बापरे, इथं काय आणलंय पप्पाने? तर ही या तुम्ही.
मैं वो.
हा हा थांब थांब. तर पप्पाने आणलेला आहे हे फाय स्टार. चला ठीक आहे. तर हे चॉकलेट फाय स्टार गायूचे झाले.
मैं दिखाता हूँ पापा.
गायू हा हा थांब, पप्पाने लाया. पप्पा को क्या दिखाई? रुक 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 रुक. बघितलं का तुझा जीव थांबतोय का? इथं आहे कचरी मचरी. ठीक आहे, काय?
कच्ची मछली.
हा, कचरी मचरी आहे इथं पण दोन.
हाँ, कच्ची मछली है.
कारण आता थंडीत अं, बसून करतोय ना उशीर.
मम्मा ये टप्पी.
लई दिवसाचं आहे असं नाही, दोन तीन महिन्याचं सामान आहे. ठीक आहे, आता दोन तीन महिन्याचं सामान आहे म्हणून भरले. मॅगी दोन क्वालिटीचे आहेत.
मम्मा, पापा को दिखाती हूँ मैं.
जाम मिक्स वाला भेटलेला आहे. रुक, पप्पाने लाया तो पप्पा बघितलं त्याच्या बापासाठी जीव किती तुटतोय. आणि हा हे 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 मॅगी काढले. चाल, आपलं टाटा नमक आहे हा आज ऑलरेडी घरात आहे. पाच किलोचा तेलाचा कॅन आहे, हेच आणतो आम्ही. सनफ्लावर आहे ना, सूर्यफूलचा आहे. तर हे आणलं ना मग जातं भरपूर, कारण मुलांना पुऱ्या वगैरे बनवून द्यावं लागतं ना. कचरी मचडी आहे, साल्ट आहे. बघितलं का? म्हणती मेरा खजाना है, मैं तो गातडी हूँ. बघितलं का? हे गायचं बघा कचरी मचडी. क्या है ये?
कच्ची मच्छू.
कच्चू मच्चू. हाँ, ये क्या है? बघा सांगते.
ये है मैगी.
हाँ मागू है. ये क्या है?
ये है कैडबरी.
हाँ, काचफली. ये क्या है या?
ये है कैडबरी.
कैडबरी है. ये क्या है या?
ये है मैगी.
मागी. अच्छा, ये क्या है या?
ये है कंची मछली.
कच्ची मछली. ये क्या है?
ये है क्या है?
<laughs> हाँ. हल्दी पावडर. तर चला, जाम भीम असे एवढे आणलेले आहेत.
हाँ
तर गायू हे सगळं आहे गायूचा खजाना.
मम्मा, ये क्या है?
वो जाम है, जाम. हे बघा.
हाँ,
बोलो मेरा खजाना, बोलो
ये मेरा खजाना है.
मेरा खजाना है, बोलो मेरे खजाने सब.
हाँ
तर चला.
मम्मा, मेरे को खा लो.
हम्म बघा क्या क्या है वो?
ये
बघा काय ये पप्पा का है, हम नहीं खाते.
ये है कि
हे बघा पानाचं आहे, पानाचे टोपे आहेत. पान नसतं का हिरवं पान आपण खातो, त्या पानचे आहे.
हाँ, पापा का है.
हा, किसका है?
अब पापा का.
पप्पांचं. पप्पांना ना सुपारीचा तुकडा पण अं, हे आदत नाही.
ये मेरा खजाना है.
पप्पांची सवय खूप छान आहे ना, ड्रिंक करतात ना काय, सुपारीचा तुकडा बडीशोप साधं खात नाहीत.
मम्मा, ये मेरा खजाना है. मम्मा,
हा, हीच मी खायला सांगितलं कारण माउथवॉश आहे ना, चांगलं असतं ना हे.
मम्मा, ये खजाना खजाना
काहीच खात नाहीत म्हणून म्हणलं हे एक एक टॉपिक खात जावा त्यांच्यासाठी, पानाचे आहे ना. सगळ्यात निवडून काय उचललंय बघा. क्या है?
खजाना.
बैल का ये तेरा खजाना है, ये लगा खजाना खजाना.
हा बोलो, मेरा खजाना.
मैं खजाना है.
हा, तर चला, पप्पाला आज काय खरं नाही. नुसतं हात अशी दोन तास अशी कापत होती, थर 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 थर. अं, पा मी आहे नाही, आप मेरे पापा नाही हो, अशी म्हणजे पप्पी घेत बघा.
टकला पापा है, टकला पापा.
तर दोन तास जात नव्हती. परत हळूहळू हळू ना तिला ओळखत तर होती, पण घाबरत होती अं, केसांना बघून. केसच नाहीत तरी पाहिलं नाही तिनं. तर चला, काळजी घ्या. आता भरते, जागोजागी ठेवते आणि दाखवायचं नाही मुलांना. बघितलं की त्यांचं मन लय पळतं, म्हणून आता बॉक्समध्ये टाकायचं, कारण बॉक्समध्ये ज्याचं टाकते कोकरूज वगैरे कुठं एखादं झालं की खूप बेकार आहे. आणि इथं जिथून खालनं हे याचे एक आपला हे होता दरवाजावर, तर उंदीर आलेला एक वेळ जेव्हा आपण नवीन आलं, तुमच्या जावई बापूंनी सगळीकडे त्या दरवाज्यात ना प्लेटा लावून ठोकून टाकले.
मम्मा, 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 मैं ये पी लूं?
काय आता येत नाहीत बाहेर हा. हा, जेव्हा आली तेव्हा बघितलं ना लेंडी आहे त्या ह्याच्या पिलू त्या ह्याच्या उंदीराच्या.
ये पी लूं मैं? ये पी लूं?
ते पिले पिले बाद में तर मैं देते हूँ. थंडामध्ये नाही ठेवायचं आता तिला, फ्रीजमध्ये काय नाही असंच प्यायला. तर काळजी घ्या, भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये.
पानी.
धन्यवाद. ए चलो, बाय कर दो.
बाय.
हाँ, मेरा खजाना कैसा लगा? आप आप सब कमेंट में बताना.
मेरा खजाना कैसे लगा? आप सबका नाम मैं बताना.
मैं वेट कर रही हूँ आपका.
मैं आपका वेट कर रही हूँ.
Bye bye, love you, take care.
Bye bye, love you.
Take care.
Take care.
God bless you.
God bless you.
<laughs> चला, काळजी घ्या, धन्यवाद. पप्पाला बघ बघ बघा, लाजलंय, <laughs> लाजतंय.